जो दारू पेत नसी त्याला संध्याकाळ फिट कर टाकस. ज्यांना घरमा चांगला चालू राय ना त्यांना घरमा संध्याकाळ दांगडो घाल देस. मी एक दिवस असा आगाऊपणा करायला गाव मी असा आगाऊपणा ना माले आमना गाव मा लगन होत. आका गाव मारुतीन पारवर नाचे, कोणी डीजेवर नाचे, कोणी बँडवर नाचे. म्हणे आगाव ना काय काय स्वयंपाक ना ठिकाणी गाऊन अर्धी कोणती मीठ खावाड म्हणे. पण सांगणार नाही म्हणा नाव कुठे नवरदेवना बापा नाव सांग ना. नवरदेवने बापने आका वराड घरकडे जाऊ दे ना. हे पहा मित्रांनो, कार्यकर्त्यांची एक वरण खाणं खावाड म्हणे, पण सांगणार नाही कोणी नवरदेवना बाप्पा नाव सांग दे ना. नवरदेवने बापने आका वराड घरकडे जाऊ दे ना. संध्याकाळ माल घर लायले ना. असा वाकाडा असा वाकाडा आठ दिवस गाव मग गाव मग घर सापडू दे ना. नाही इथला मारा माले का बर आगावपणा ना पाय रे. आणि मी आगावपणा काय करस, मी दारू पिणं म्हणजे मी काय करस माले उमजत नाही. आणि टकोरा पडल्याशिवाय मन दारू काही उतरत नाही. मना लगनले बारा आणि बारा चोवीस वर्ष विग्यात. चोवीस वर्ष मा मना बरोबर ना पोरेतले कोणले दोन लेकरे, कोणले तीन लेकरे, कोणले चार लेकरे जात. मला कुत्र बी जाय नाही, मांजर बी जाय नाही, पोर बी जाय आणि पोरगा बी जाय नाही. गावमा लोके नाव ठेवायला लाग जायलेत. नाव कसं ठेवायला लाग जायलेत? अहो नी पुत्रे आहे म्हणे, येणं जर सकाळी ना रामपारा मग तोंड देखत आपलं काम दिवसभर होत नाही म्हणे. मी जर सकाळी मग उठून दरवाजा जाई बटनू, सामनेतून दुसरा माणूस येत राहणार, मला दुरून देखताच गल्ली वाटे निघतात, पण मनकडून कोणी येत नाही. आणि दाखल्ला पोरीतनी जर सकाळी ना रामपारा मग मनकडे देखील ना त्या दाखल्ला पोरे तीन तीन दिवस हाकतात नाही. इथला दुवाड नाही मी. मग आज घर जास मन बायकोले विचारस मी इथला वरी जाय तुला पोरे सोरे का बरं नाही ना, तिने सांगत बरं नाही ते तिनं दोन एक पाच वेळा मोठ टाकसो मी. बोलता बोलता घर ये गौ घर दिकी राहणार पण बायको काही दिकी नाही राही. नाही दिल सांगेल मी तू कधी बी फिर म्हणता पण उदाहरण नको आटकू देऊ. लोके काय करले तसं डायरेक्ट नाही मन पडतच भाऊ. खामधंदा बरं नाही तर काय बी समजतात तुम्ही. लोके कामे करले तर टायमावर कोणी पैसा देत नाही, पण बायकोले आवाज दिल्याशिवाय ती बी काही बाहेर यावं नाही. वा यान त्यान माय घरमा काय करा नाही बाहेर
तुले मरी माय खाय तुले बिघडेल फोन टिंग ना का तर माझा डिझाईन नाही ढेबो पटा गोल टिंग ना
नाही. मी नवरा आहे का तू खेवा ना भावरा आहे?
पण कर तुला खेळा भोवरा जर तो भोवरा आली फिरस तू काय काम नाशी उठ नका येऊ नका काम ना देखशी का कर
होय एवढं एवढं खास म्हणे, जसा खास ना मी तसा हागस पण मग मी
मग काय काम समजतो खाणं बघलं मला ना माय माय माय
मी का खरं चड्डी मागे दिले साला मसन खाय माईन उचलेलं नो.
कपडा कोणा उपाडा तरी म्हणतो बहीण म्हणा अंग का बरं जडपडा नाही एवढा
मग मसन खाय म्हणला कपडा मी घालसून तू ना अंग जड पडी.
म्हणा अंग मावार येत नाही का
तू ना वाराटे लावू नको नाही तर आखी जत्रा दानू पान टाकशी तू.
दानो पाने का कशी अंग संघटना आहे एवढे तेवढे लागू राग
मग
Hello hello hello
हो तुले मरी माय खाय तुले पसरेल नाक ना
मन नागपूर सरतानी हो तू बोटे घाले घाले मोठा कट्टा केले ते.
काय जाय बोंब माराले
मला सांग आपल्याला गेला कितला वर्ष जात आज?
hello चहा पाहता चहा
लगीन ले भाऊ खाली बसून घ्यावं दादा.
इकडची जे साईडची मंडळी पसरत निवतून बोटे खाली खाली.
लगीन ना काय करा लगीन ना.
हा लगीन ना काय काढ म्हणे इथला वयच्या आहे तुला काय पोरे सोरे राहणार का हो?
हा हा बरोबर आहे मंडळी, योग्य म्हण नवरान झगडं प्रत्येकले वाटत लगीन जाय म्हणजे पोर सुरू चार महिना मेरा लई जाऊ कडे खांदे बागो तर सामना घर मागण जगमा जेवणा देव जरा मस्ती नसतीन बडा देवसली नमस्कार घ्या.
<laughs> हो बराबर.
एक बी देव बामना नसले पाहुणा नाही माझी पोर सुरू जायनी. पण काय करू मंडळी, मी विचार मा पडी जायले विचार माशी मला नाही जायचं जाय एक अर्ध पण नवरा व्हायला पाहिजे होते ना.
मग ते मशीन मनकडे बसाडले ना बाई इच्छा केली चंद्रीनी. माणसाले पोरे होतात का? माणसाले जर पोरे होतात चक मारायला बायका करत फिरतात का लोके? मला बारा भानगडी सांगू नको.
आ
आज ना आज तुम्ही संध्याकाळी लोक पोर नाही तर पोरगा दिना तर बरं, नाही तुमची दोर दुसरी बायको करलाय तुम्ही.
येड उतारा बासीन बांधू नका.
म्हणजे
एक रातमा पोरगा पोरगी देवाले मी पोल्ट्री पण मशीन बसवलेली का अन्न घाला का पिल्लू बाहेर?
हा अण्णा काय पिल्लू बाहेर मला बारा भानगडी सांगू नको. आज ना आज तुम्ही संध्याकाळी लोक पोर नाही तर पोरगा दिना तर बरं, नाही तुमची दूर दुसरी बायको करलाय तुम्ही.
देखा गुपचूप हळूहळू बोला, झगडं करू नका. देखा प्रत्येक गावली नमस्कार घ्या.
म्हणजे हा
आणि जागती तोच मायनं दैवशी रंबाई माय केवढी सतनीशी माय मावल्या वटी भरतीस माय नवसले पावत नवस करतीस शेकानी मी लय वरीत निवडून पण आज म्हणणार पाय वनती मी देखो बरोबर तर एवढा नवस मायले करता जागतीच होते मग आपण मायले नवस करसू.
हा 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 हो काय गर्दी काय गर्दी होती, पाय ठेवायला जागा नाही होती. हा हा हो रे भाऊ.
पहिला मा रंबाई मायनं गाणं वाचू शेकानी या मायना भाविक भक्त असतात.
हा हा हाव हाव हाव
या मायना आपले काहीतरी दान करतील. आपले मायनं गाणं म्हणा नाही चड्डीनं गाणं नाही.
बरोबर.
ज्या देवीना भक्त शेतस ज्या जाणकार आहेत त्याचे तीन दहा वीस पाच पन्नास शंभर पाचशे आपले पोर सर्व त्यातल्या शिरात लागित आहे.
हा हा ओ येडी माल माहिती आहे गावकीतला दानपुणवाला आहे तर साधा दानपुण करावं नाही त्या लोके आपले.
रंबाई मायना नावातून काय दान करतील त्या?
बापरे कोणी दोन हजार कोणी पाच हजार कोणी दहा हजार दिदी आपले.
हा ना तुला मायना नवरा आहे त्या बडा
मग मन मायले एवढा नवरा करते आणि एकच रात मग मन मायले माटाक तुम्ही बहिणी छकेल चंद्रीनी.
येड जरी आपण रंबाई मायनं गाणं म्हणून राहिलो मायना नावातून दान दान का जर असले मायना आशीर्वाद लाभेल शे ज्यातना मायने चांगलं करेल शे बटन बटा मायले मानतस त्या भाऊबिडी नाराज आपले दहा वीस पाच पन्नास तुझं म्हणजे दहा हजार वीस हजार पन्नास हजार
हा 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 बरोबर. मला पैसा समजतास का मग येडी?
असं काही बी तोंड नाही चाललो.
हा हा
बटन बटा एक जोर माझी गोष्ट करा मायन नावनी.
हा.